अवघ्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. आता मला हळूहळू कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना, तो काही साधासुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्य होते. त्या काळी पायांनी उभरं ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं, घरातील माणसं, स्त्री पुरुष, उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण या सर्वावर एकच स्फूर्ती ज्योतिरावाच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educate for women because women the first house of educate. पण तुम्ही माणसं आम्हाला घराबाहेर पडूच नाही देत. So bad, so bad Mister Phule. झालं ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, सावित्री, आजपासून मी आज तुला शिकवणार. झालं सुरू, झाला माझा अभ्यास. काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार, बे एक बे बे दोन चार. मी लिहायला शिकली, वाचायला शिकली. आणि हो, एक जानेवारी शनिवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये मी पुण्यातील भिडेवाड्यातील पहिली शाळा उघडली. आणि हो, पहिली शिक्षिका आणि पहिली मुख्याध्यापिका पण झाली आणि मुलांना चांगल्या पद्धतीने शिकवले. शेपटासारखं जगलं तर काम तमाम होईल, वाघासारखं जगलं तर नाम होईल.
अहो अहो
धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म असतो? मी शाळेत जाताना लोकांनी माझ्यावर शेण, गवळे, दगड, चिखल फेकले, थुंकले, ते मी सहन केले.
आई माई खाली बसायचं.
आणि आता माझ्या सहनशक्तीचा
कुऱ्हाड पाहिजे होती, कुऱ्हाड.
काय नाही.
अंत झाला होता, म्हणून एक धतिंगल माझ्यासमोर येऊन बोलतो, ए टावळे, कुठं
कोणाला कापते?
खलमन पाहिजे होती सर्व एक कुऱ्हाड.
निघालीस? आधी माझ्या बायलेकींना शिकवणं बंद कर, तुला तुझी आबरू प्यारी आहे की शिक्षण? त्याला कदाचित माहीत नसावं की आम्ही पण ज्योतिराव परिवाराच्या पत्नी आहोत.
मोठी चलवा आपल्या गावातली.
असा घेतला आणि सणकण गालाखाली लावला आणि सुनावलं, आज आलं तर खोबरं फुटलं, पुन्हा येशील तर तुझ्या रक्ताने धरती रंगवून टाकीन. विद्येविना मती गेली, मती विना गती गेली, गती विना नीती गेली, नीती विना शुद्ध कसले एवढे अनर्थ एका अविद्ये अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा व शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होईल, एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होईल, पण एक मुलगी शिकली तर ती संपूर्ण जगाला शहाणी बनू शकते. एक मुलगी शिकल्यावर तर ती संपूर्ण जगाला शहाणी बनू शकते. म्हणूनच मुलींना वाचवा, शिकवा शिकवा व या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.
ती माहिती करून राहिली तुला.
धन्यवाद.
का?
छोटीशी होती नाटिका, पण खरंच काही शिकण्याजोगतं होतं. तर मी या नाटिकेसाठी दिनेश घरत आणि नीता घरत यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. कृपया ते त्यांनी घेऊन जावं. आई वडिलांनीच पैसे दिलेले आहेत, त्या कारणानं त्यांचे धन्यवाद भरपूर राहणार आहे. तुझ्यासमोर त्यांचा आशीर्वाद आशीर्वाद तर राहणार आहे. चला.